गुंड गजा मारणेला पुणे पोलिसांनी पुण्यात राहण्यास बंदी घातलेली आहे. कारण कोथरूडमधील एका तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी गजा मारणेला अटक झाली होती. त्यानंतर जामिनावर सुटका होताच तो पुन्हा गुन्हेगारी कृत्य करू लागलेला आहे. यासाठी आता गजा मारणेवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. या आदेशामुळे आता गजा मारणेला पुणे शहर सोडावं लागणार आहे. पुण्यात राहण्यासाठी गुंड गजा मारणेवर बंदी घालण्यात आली आहे. गजा मारणे विरोधात पुण्यातल्या पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.